बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं. गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आपल्या शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज आहे श्रीरामनवमी. प्रभू श्रीरामनवमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तसेच श्रीरामनवमी आमच्या घरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तर चला मी तुम्हाला दाखवते आमच्या घरी मी काय काय करते. आणि तसेच जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग. तर देवीच्या पप्पांची देवपूजा चालली. छान निवांत आणि चित्तीने मस्त देवपूजा करतात ते. बघा. अजून चालू आहे पूजा. तर इथे मस्त छान फुलं वगैरे आणलेली आहे. इथे शिळे फुलं काढून ठेवलेली आहे. तर दिवा वगैरे लावला आहे आणि चालली त्यांची निवांत देवपूजा. आज त्यांना सुट्टी श्रीरामनवमीची. तर इथे प्रभू श्रीरामचंद्रजी के भजन चालू आहे मोबाईलवर. पाचोरे साहेबांनी मोटर चालू करून मस्तपैकी पाणी मारता येते पोर्चमध्ये. बघा, देवपूजा करून झाल्यावरती बाहेर आली पाणी मारायला.
ओम मित्राय नमः, रवये नमः, सूर्याय नमः, भानवे नमः, खगाय नमः, पूषणे नमः, हिरण्यगर्भाय नमः, मरीचये नमः, आदित्याय नमः, सूर्यदेवताय नमः, ओम भास्कराय नमः.
मी सूर्यदेवाला अर्घ्य दिलं, पूजा वगैरे केली. सकाळी सकाळी छान प्रसन्न वाटतंय अगदी. कोवळी सूर्याची किरण आमच्या घरावर गाडीवर पडलेले आणि मस्त प्रसन्न वाटतंय. त्यानंतर मी तुळशीला पण पाणी घातलं, तुळशीची पण पूजा केली, सूर्यदेवाची पूजा केली आणि नंतर घरात गेली बाकीचे कामं करण्यासाठी, कारण अजून सर्व काम बाकी होतं. आज उपवास होता, त्याच्यामुळं सकाळी सकाळी पहिलं नाही स्वयंपाक केला. आज मी पूजा वगैरे झाल्यानंतर मग स्वयंपाकाला लागली. तुळशीला पाणी घालताना मी ओम वृंदावन्य स्वाहा, ओम वृंदावन्य स्वाहा, तुलसी तुलसी एकादशी तिळा तांदळाच्या रासी मागाल ते देशी, माझा नमस्कार विठ्ठल रखुमाई पाशी, हा मंत्र मी म्हणत असते. तसेच तुलसी सी सखे सीता पार्वती तारामती मंदोदरी जनाबाई ह्या मंत्राचा पण मी जप करते. तुळशीला पाणी घालताना हे मंत्र म्हणायचे असतात, तर मी हे मंत्र म्हणते. आणि फूल होतं गुलाबाच्या झाडावर छान उमललेलं, ते मी फूल तुळशी मातेला अर्पण केलं.
आणि नमस्कार करून मी माझ्या पुढच्या कामांना सुरुवात केली. तर मी सकाळी सकाळीच दररोज उंबऱ्याची पूजा करते, कारण उंबऱ्यामध्ये श्री नरसिंहदेवाचा अवतार असतो. तसेच उंबरा म्हणजे लक्ष्मी मातेचं पण प्रतीक मानलं जातं. उंबऱ्यातूनच आपल्या घरात लक्ष्मी आत येते. त्याच्यामुळे दररोज सकाळी मी उंबऱ्यावर पाणी टाकून स्वच्छ पुसून उंबऱ्याची पूजा करते. तर मी तुळशीची पूजा केली, सूर्यनारायणाची पूजा केली, त्यानंतर उंबऱ्याची पण हळदी कुंकू अक्षता टाकून पूजा वगैरे केली, फुलं वगैरे वाहिले. आज एवढे फुलं नव्हते कारण पाचोरे साहेबांनी देवघरातच जास्त फुलं ठेवून दिले होते, त्याच्यामुळं मला पूजेला काही कमीच फुलं राहिले. मग मी तेवढ्यात पूजा वगैरे करून घेतली, उंबऱ्याचं दर्शन घेतलं.
आणि सकाळी ज्यावेळेस आपण उंबऱ्याचं पूजा करतो, दर्शन घेतो, त्यावेळेस आपण क्षमा मागून घ्यायची असती, कारण दिवसभरात आपल्याकडून भरपूर वेळेस उंबऱ्याला लात लागते, पाय लागते आपली, आणि त्यामुळे क्षमा आपण मागून घ्यायची असते. नंतर ओम गुरुदेवांचं दर्शन वगैरे केलं मी. नंतर मग मी देवघरात आली. देवघरात पाचोरे साहेबांनी छान पूजा करून ठेवली होती, छान देवाला फुलं वगैरे वाहिले होते, नेवा दिवा पण लावलेला होता, सर्व व्यवस्थित करून ठेवलं. म्हणजे ते रोजच करता, पण आज जरा जास्त फुलं वाहिली होती त्यांनी आज श्रीरामनवमी असल्यामुळे. आणि आमच्या घरामध्ये हा मंत्र तुम्ही ऐकला असेल याच्या अगोदर पण, तर रोज तिथं गायत्री मंत्र म्हणजे ज्या दिवशी ज्या देवाचा वार असेल त्या दिवशी तो मंत्र साधारणतः चालू असतो. तर आज श्रीरामनवमी होती, तर त्यामुळे आज श्रीराम जय राम जय जय राम असा मंत्राची ध्वनी आज चालू आहे. तुम्हाला ऐकायला येतच असेल. तर छान वाटतं असं देवघरात गेलं का प्रसन्न वाटतं असा मंत्र चालू असल्यामुळे. तर ऐका तर तुम्ही पण. दर्शन घेऊन झाल्यानंतर मी आरती केली.
कुर्मी देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची निर्वी.
पूजा आरती करून झाल्यानंतर मग मी किचनमध्ये आली आणि चहा ठेवला, कारण अजून चहा वगैरे काहीच घेतला नव्हता. पहिलं पूजा वगैरे करून घेतली सर्व आणि चहा ठेवला आहे आता मी. चहाच्या पातेल्यात मी जास्त पाणी ठेवलं होतं, कारण मी सकाळी एक ग्लास कोमट पाणी पिते, तर मी एक ग्लास कोमट पाणी त्यातनं काढून घेतलं आणि मग नंतर उरलेल्या पाण्यात मी चहा ठेवला, कारण मला सकाळी सकाळी रोज एक ग्लास कोमट पाणी प्यायची सवय चहाच्या अगोदर. ही आमच्या चहाच्या पातेल्याची दांडी गिरिजानी आपटून आपटून फोडून टाकली. तिला खेळायला फार आवडायचं, मग तिने घेतलं आणि तोडून टाकलं. <laughs> चहा वगैरे ठेवल्यानंतर मी लगेच गॅसवर कढई तापत ठेवली आणि तेल तापत ठेवलं, कारण उपवास होता. मग पाचोरे साहेबांना म्हणजेच तेजसच्या पप्पांना आणि तेजसला थोड्या पापड्या तळून देऊ म्हटलं, कारण तेजसला पण दुकानात जायचं होतं आणि पाचोरे साहेबांना पण सकाळी सकाळी नाश्त्याची सवय, तर उपवास जरी होता पण म्हटलं देऊ थोडंसं त्यांना चावम्याव तेवढंच. आता मी पापड्या करते तळतीये.
तर आज श्रीरामनवमीचा उपवास असल्यामुळे म्हटलं थोडंसं तळू हे वाळवण जे केलेलं आहे ते तेजसला आणि पाचोरे साहेबांना. मी तर काही एवढं सकाळी खात नाही, पण आता माणसांना कसं भूक लागते. हे बघा, वेफर्सचा रंग जरी सावळा झाला तर बघ किती छान उठत आहे. मी तेल तापल्यानंतर गॅस बंद केला आहे, कारण वेफर्स पातळ असतात ना, जळू शकतात, त्याच्यामुळे शक्यतो तेल तापला का गॅस बंद करायचा. कारण वेफर्सला खूप कडक तेलाची काही गरज नसते. वेफर्स तळून झालं, मी परत गॅस सुरू केला, कारण याला कडक तेल तापलेलं पाहिजे ह्या चकल्यांना आणि साबुदाण्याच्या पळी पापड्यांना. तर आता परत गॅस पेटवला आणि आता हे तळते, मी तुम्हाला दाखवते कसं फुलतंय ते. हे बघा किती मस्त फुललं आहे साबुदाण्याच्या पापड्या आणि तेलकट पण नाही दिसत आहे. तर खूप छान खुसखुशीत झालं आहे. याची रेसिपी मी टाकली आहे, तेव्हा नक्की बघा ट्राय करून. आता ह्या चकल्या तळते मी साबुदाण्याच्या आणि बटाट्याच्या, याची पण रेसिपी टाकलेली आहे मी. बघा ही आपण मस्त फुललं आहे.
तर हे बघा, वेपर्स, चकल्या, साबुदाण्याच्या पळी पापड्या सर्व तळून झालं आहे मस्त. आणि मी टेस्ट तर केलं होतं, पण घरातले तेरसनी त्याच्या पप्पांनी नव्हतं टेस्ट केलं, तर आता मी त्यांना देते, कसं झालं त्यांना विचारते. तर तळलेल्या पापड्या, वेपर्स आणि चकल्यांचं मी देवाला नैवेद्य दाखवला. हे बघा, परत एकदा तुम्हाला शूट दाखवते मी. सगळं कसं छान फुललं आहे बघा. आणि आता मी हे यांना उपवासाचं फराळ खायला देते. तेरस पण आंघोळ देवपूजा वगैरे करून आला त्याची आणि बसलाय तो पण फराळाचं खायला. तर तेरस कसं झालंय रे?
छान आहे, मस्त.
चकली खाऊन बघ बरं, चकली कडक आहे का?
नाही, करून करून
मस्त आहे ना करून करून? हां, तर मी मीच एकटीने खाल्लं होतं, फक्त यांनी खाल्लं नव्हतं, हे घरी नव्हते. तर छान झाली चकली कुरुम कुरुम. तर मी रेसिपी टाकली, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने. कशी झाली हो?
एकच नंबर.
नक्की? ओके ओके. तर बघा, तेजूच्या पप्पांना पण खूप आवडले सर्व. आणि साबुदाण्याची चकली बघ ही, हां साबुदाण्याची बघ बरं पळी पापडी
ती पण मस्त करून करून तोंडात टाकलं पाणी होतं.
छान ना, नक्की ना? हा ना.
हां.
तर हे बघा, मी सांगितले ना तोंडात टाकताच पाणी होणारी, तर तोंडात टाकताच पाणी होणारी साबुदाणाची पळी पापडी पण छान झाली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला आता मी पुढचं डबा वगैरे करते तेजसचा. यांचं फराळाचं खायचं काम चालू आहे, मी बाकीची कामं करते. इथं मी तेजसच्या टिफिनसाठी हुसळची भाजी बनवते. त्यासाठी मी कांदा शिरला आहे आणि मी आता ह्या कुकरमध्ये हुसळची भाजी करते. हुसळची भाजी झाली करून आता आता मी याच कुकरमध्ये ना डाळ शिजत टाकते तुरीची, उपवास सोडायला नैवेद्याला. तुरीची आणि मुगाची डाळ घेतली मी एकत्र आणि आता शिजत टाकते कुकरमध्ये. वरण भात झाला, हुसळ झाला, पोळ्या हुसळ झाली, पोळ्या झाल्या. आणि मग मी आता मस्त शिरा करते साजूक तुपाचा नैवेद्यासाठी.
शिऱ्याला मी थोडं मीठ टाकते, त्यामुळं शिऱ्याची चव छान लागते, गार लागत नाही, छान लागतो. मस्त झाला शिरा आता. तर शिरा बनवून तयार झाला आहे आणि माझा सर्व स्वयंपाक झाला आहे. तर आता मी हा शिरा थोडा वेळ झाकून ठेवते. तर इथे सर्व स्वयंपाक झाला आहे माझा. हे बघा, पहिल्यांदा मी ही उसळ केली होती, नंतर हे बघा हे छान मस्त साधं तुरळीचं वरण केलं होतं घट्ट घट्ट त्याच कुकरमध्ये, आणि त्याच कुकरमध्ये भात शिजवला. दोन तीन पदार्थ झाल्यामुळं कुकरचा अवतार बघा कसा झाला. आणि इकडे केलं आहे हे बघा गरमागरम मस्तपैकी शिरा खूप छान दिसतोय, मस्त शिरा केला आहे प्रसादाला. आणि त्याच्यानंतर इकडे आहे गरमागरम बघा पोळ्या. तर आता मी बाप्पाला नैवेद्य वगैरे दाखवते आणि आम्ही सर्व छान जेवण करतो. या तुम्ही पण जेवायला. आणि इथे देवाला नैवेद्य वगैरे झाला आहे. हे बघा मी मस्तपैकी नैवेद्यावर तुळशीचं पान ठेवलं आहे, कारण तुळशीचं पान ठेवल्याशिवाय नैवेद्य परिपूर्ण होत नाही. आणि इथे देवाला नैवेद्य झाला आहे. तर इकडे मस्तपैकी धून चालू आहे प्रभू श्रीरामचंद्रांच्या नावची. तर आता आम्ही छान जेवण करतो. तर सकाळची जेवणं वगैरे झाली, नंतर दुपारी थोडा आराम झाला आणि संध्याकाळी इथे आमच्याच गल्लीमध्ये म्हणजे शिवाजीनगरमध्ये वरंदळमळ्यात इथं भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. इथे म्हसोबा महाराजांचं मंदिर आहे आणि सत्यम मित्र मंडळ यांचं आहे, यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ते बघा हे वडाचं झाड म्हणजे आमचं खून आहे ती प्रसिद्ध, कुठे आहे तर वडाच्या झाडाजवळ.
तर हे बघा इथे आता सत्यम मंडळाचे कार्यकर्ते मदन भाऊ आपले, तुमची इथं मागे पण तुम्ही बघितलं यांना, त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर काय काय कार्यक्रम आहे तुमच्याकडे आज? भंडारा. काय काय स्वयंपाक केलाय भंडाऱ्यासाठी?
बघू बघू हे करा. तर हे बघा, याच्यामध्ये काय शिस्त आहे, उसळ हे बघा, एवढी उसळ केलेली आहे आणि इकडे पण उसळ आहे. कुठे आहे बुंदी? काय याच्यामध्ये?
मुक्ती.
तर याच्यामध्ये तर याच्यामध्ये बुंदी आहे. आणि हे बघा इथं सर्व, हे बघा इथं शाहू आहे बघा, कार्यकर्ता इथे वाढायला तयार आहे. आणि किती दिवसापासून किती दिवसापासून
सगळी पब्लिक दिसत.
तर हे बघा सगळे कार्यकर्ते मंडळाचे आहे इथे आणि बरेच लोक इथे जेवायला आलेले आहे.
आणि आम्ही कुठे गेलो?
तर हे बघा असं करा. तर खूप कार्यकर्ते आहे इथे आणि यांनी छान उपक्रम राबवलाय.
महत्वाचे बरं का, येणारा लय महत्वाचे.
तर किती दिवसापासून तुम्ही हा उपक्रम राबवता? किती वर्षापासून राबवता?
पंचवीस वर्ष झाले.
हा ना, तर छान छान उपक्रम इथे बघा, भरपूर लोक इथे जेवायला आलेले.
तर हा जो भंडाऱ्याचा कार्यक्रम बघितला तुम्ही, हा आमच्या गल्लीतच आहे, वडाच्या झाडाजवळ. म्हणजे आमची निशाणीची ती. जर असं समजा हे कोणी आमच्या घरातले येत असेल आणि फोन केला कुठे विचारलं तर वडाच्या झाडाजवळ सांगायचं, अशी आम्हाला ती इतकी सवय होऊन गेली आहे. तर तिथे सत्यम मित्रमंडळ यांनी स्थापन केलेलं इथल्या गल्लीतल्याच मुलांनी आमच्याच समाजाच्या. तर ते दर रामनवमीला हा भंडारा ठेवत असता आणि मोठ्या उत्साहात सगळे कार्यकर्ते मोठ्या हिरिरीने भाग घेतात त्याच्यामध्ये. आणि छान त्यांनी स्वयंपाक केला, आता तुम्हाला दाखवलंच. आणि बघा भरपूर सारी गर्दी इथे झालेली आहे आणि भ संपूर्ण शिवाजीनगरमध्ये दिवसभर रिक्षा फिरत होती की सर्वांनी जेवायला यायचं. तर भरपूर लोक इथे जेवायला आलेले आहेत आणि मुलांना बघा किती उत्साह वाटतोय. मी त्यांची शूटिंग करते तर प्रत्येकजण एकमेकांचं नाव पण सांगताय, माझी शूटिंग करा, माझी शूटिंग करा. आणि मस्त कार्यक्रम आहे हा. आणि बघा भरपूर पत्रवाळ्या, द्रोण वगैरे इथे आणलेले. भरपूर लोकांचे जेवणं झाले, तर अजून भरपूर जेवणाचा कार्यक्रम अजून चालू आहे. भंडाऱ्याचा कार्यक्रम चालू आहे. मंदिराला मस्त छान लायटिंग वगैरे पण केलेली आहे आणि तिथे मस्त बरोबर श्री रामचंद्रांचे गाणे पण चाललेले आहे, तुम्हाला ऐकायला येतच असतील. जवळजवळ पूर्ण शिवाजीनगरचेच लोक इथे जेवायला आलेले होते. हे बघा मुली, बायका, लहान मुलं, मोठे माणसं, म्हणजे रिक्षा फिरवली त्याच वेळेस त्यांनी सांगितलं होतं रिक्षावाल्यांनीच की चुलबंद आमंत्रण, सगळ्यांनी जेवायला यायचं, सगळ्यांनी जेवायला यायचं. त्यामुळे सगळंच शिवाजीनगर इथे जेवणासाठी उलटलं होतं. आणि ह्या सगळ्या महिला ह्या शिवाजीनगर वरंदळमळ्यातल्या आहे. ते बघा इथे छान लाईटिंग वगैरे केलेली आहे. इथे हे मुंजाबाबाचं मंदिर आहे पिंपळाच्या झाडाखाली, तर तिथे मस्त लाईटिंग वगैरे केलेली आहे आणि सर्वजण जेवणाचा आस्वाद घेण्यात दंग झालेले. ते ह्या मुली बघा किती प्रेमाने जेवताय आणि कार्यकर्ते पण मोठे त्यांना उत्साहाने वाढत होते.
तर इथे वडाच्या झाडाजवळ म्हसोबा महाराजांचं देवस्थान आहे. मी पहिल्यांदा शूटिंग केली तेव्हा तुम्हाला दिसलं असेल. आणि इकडे पिंपळाच्या झाडाखाली मुंजाबाबाचं देवस्थान आहे. मुंजाबाबाचा विशेष मान आहे, त्याची मानमनता ठेवावी लागती सर्व. मी शनी अमावस्याच्या दिवशी पण ते महत्त्व सांगितलेलं आहे तुम्हाला, बघा मग तो ब्लॉग पण तुम्ही. तर दिवसभर इथे म्हणजे भाविकांची गर्दी होती आणि अजून पण भरपूर इथे गर्दी आहेच. तर इथे मुंजाबाबाच्या मंदिराला पण छान लाइटिंग वगैरे केलेली आहे आणि इथे मस्तपैकी स्टेज बनवलेलं आहे आणि सगळं माहोल एकदम छान प्रसन्न वाटतो इथं. आम्ही थोडा वेळ थांबलो इथं, तेजस पण होता माझ्यासोबत सोबत आणि मग मला पुढे जायचं. इथे मला माझ्या ओळखीचे पण एक गृहस्थ भेटले, ते मला भाची म्हणतात, मी त्यांना मामा म्हणतात. वरंदळमळ्यातलं शूट घेतल्यानंतर मी गावात गेले प्रभू श्रीराम मंदिर आहे दर्शन घ्यायला. प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिर तानाजी चौकात आहे सिन्नरमध्येच. तर इथे संध्याकाळी गेली मी, बराच उशीर झाला होता त्याच्यामुळे बरीच गर्दी कमी झाली होती, पण दिवसभरात एकंदरीत बरेच भाविक येऊन गेलेले होते. आणि हे बघा श्रीराम, प्रभू श्रीराम, भैया लक्ष्मण आणि माता सीता यांची इथं खूप सुंदर मूर्ती आहे. तर इथे बाजूला गणपती बाप्पांची पण छान आकर्षक मूर्ती ठेवलेली आहे आणि मस्त मंदिर छान सजवलेलं होतं.
ते पुजारी आहे, मंदिरात रोज पूजेला येतात. दादा, नाव काय तुमचं? तुमचं नाव? जयंत व्यवहारे. Thank you. हे बघा, इथे मला माझी मैत्रीण पण भेटली मंदिरामध्ये.
इथे मंदिरामध्ये काही कार्यकर्ते बसलेले प्रसादाची वाटप करताय. तर प्रसाद दिलाय त्यांनी मस्त पंजिरीचा, आम्ही पण प्रसाद घेतला. मी पण घरी प्रसाद बनवला होता, पण त्याची शूटिंग तुम्हाला नाही दाखवली, तर त्यांना विचारून मी त्यांची पण शूटिंग घेऊन टाकली. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तर कसा वाटला आजचा तुम्हाला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye.